तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. खूप काम करते बरं का माझी बायको, खूप म्हणजे खूप काम करते. अगदी तुम्हाला सांगतो, पहाटे 4 वाजता उठून ती पाणी तापवते चुलीवर आणि त्याच्यानंतर आंघोळ करून पहिली देवपूजा करते आणि त्याच्यानंतर तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
मस्त अशी आपली मुगात वांग्याची रोपं होती आणि मुग काय आपला 15-20 दिवसात निघून जाणार आहे, म्हणून ती वांग्याची रोपं आणली.
राहिलेल्या उळीला पाणी घातलं का?
इकडे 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 लावू.
राहिलेल्या मिरचीला पाणी घातलं?
घातलं घातलं.
हां, कुठं लावायचं?
हो का, इथं मिरची इथं तुम्ही आणलेली ती 4 वांग्याची 4 ड्रिपरला लावून घेतली. थोडीशी 2-4 मिरच्या राहिल्या ते लावले. खाली जागा इथं.
इथं ना?
हां लावा.
होय, तिथं पण चांगलं बऱ्यापैकी ही पडलेलं.
खात पडलेला आहे भरपूर.
एक एक रोप लावायचं ना?
हां घ्या चारीला बी तसंच करून
लावतो ना.
रोपं चांगली मोठी आहे ती बरं का,
चिटकणार पण चांगली. हुंड्यात निघले ना ह्याच्या.
हां
थोडं थोडं पाणी घातलं की मग झालं.
लगेच पाणी घालायचं म्हणजे. आणि तसं काय वाटलं तर सकाळी ह्याची पानं कट करून टाकायची.
महिन्या 2 महिन्यात वांगी चालू.
वाटलं ना सुकल्यावर तर ह्याची पानं शेंडा ठेवायचा आणि पानं कट करायची, म्हणजे चांगलं फुटतंय.
हां, नाही काय गरज नाही पडत. एक एक लावायचा ड्रिपरला का?
आता इथं पाणी नाही नाही, एक एक लावा.
एक एक ड्रिपर, एक ड्रिपर सोडून लावू एक. अगं ऐक की, लय झाड मास्त ग. एक ड्रिपर मध्ये दुसरं काहीतरी लावू, मध्ये दुसरं काहीतरी लावू.
मस्त तरी पण बस झालं, 2-2 फुटावर होत. बरं लावा तुम्ही, तर ऐकणारच नाही. झाडं मोठी होते बरं का ह्याची. मगच म्हटलं तुम्हाला असं करून घ्या म्हणजे पटापटा रोपं लावता येते. आणि आबाळ आलंय बघा आज. वाटलं होतं आजचा दिवस फेल जाईल झिमझिमला, पण नाही फेल. इकडं आबाळ भरपूर आहे पलीकडे, आहे का, वारं सुटलंय. आपली रोपं चालू आहे ती लावायची. फुल लागलं याला तर वांग्याला जवळून दाखवती, गळून जाणार बरं, काही राहणार नाही.
ते गळून जाईल फुल आता.
हो का, फुल लागले.
ती कुठल्या जातीचं आहे काय?
आता कुठल्या बी असू दे, दोन्ही पण वांगी चांगली आहे ती.
कुठल्या बी असू दे,
जांभळा असेल किंवा मग ती हिरवा असेल. पण तुम्ही आणलेली ती हे आहे ती ना, जांभळी वांगी आहे ती ना तसली, काय म्हणायचं त्याला, नव नव आता रोपं 4 आणलेली
पुणेरी काठाळ. मग ती आगोरी, आगोरी वांग मोठं होतं ती आहे.
आगोरी वांग. मी रोपाला पाणी घालून घेते बस.
अजून आणायचं का? एक कळशी 4 रोपांना वतली. अजून आणायचं? पाणी आणायचं अजून?
हा मग थोडं वतावं लागणार, ह्याला काहीच नाही पडलं, अजून एक कळशी आण म्हणून
ह्याला थोडं कमीच पडलं. बरं आणते मी.
गाई सोडल्या, निघालो आता गाई घेऊन. चिंगी माझ्या पाठीमागं यायला लागली. ईडी चिंगी म्हणायची ह्याला, ईडी बाई. होय का? ईडी आहे तू, ईडी. दिवस मावळून गेला. हे असा नजारा आहे ढगाचा. मंद अशी हवा सुटलेली आहे. मन धुंद झालंय, मंद हवेने मन धुंद झालं. तुरीत आपल्याला चांगला फरक पडायला लागला, वरचीवर वरचीवर चांगली दिसायला लागली तूर आता. तर मंडळी आता भेंडी चिरायला घेतली मी, भेंडी चिरतोय. आज भेंडीची भाजी करायची. एका वेळी 5-5 भेंड्या घेतलेल्या हे अशा, आणि असं चिरत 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 यायचं. ही आयडिया मला सुचली, सुचली म्हणजे हिच्याकडून सुचली. हिच्या चालू आहे भाकरी बनवायला. तिने मला एकदा सांगितलं अशा पद्धतीने भेंडी चिरायची, मग चिरायला लागली. त्याच्यात काही नवल नाही, सगळेजण चिरते ते. लय दिवसात मी जर असं एखादं काम हाती घेतलं तर मला त्याचं नवल वाटतं, मी काम करतोय.
मोठी बात.
मोठेपणा नाही का, एखादं आपण काम करत असतो तर ते काम लोकांना दाखवायला सुद्धा लय मजा येते, मी हे काम करतोय बघा, तसं मला झालंय.
तुम्हाला एक सांगू का, प्रत्येक महिलेला ना तर तिच्या घरातल्या व्यक्तींनी म्हणजे नवऱ्याने म्हणा सासूनी म्हणा तिचं कौतुक केलेलं अजून चांगलं वाटतं.
हां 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 वाटतं.
हा, प्रत्येक महिलेला
खूप खूप काम करते बरं का माझी बायको, खूप म्हणजे खूप काम करते. अगदी तुम्हाला सांगतो, पहाटे 4 वाजता उठून ती पाणी तापवते चुलीवर आणि त्याच्यानंतर आंघोळ करून पहिली देवपूजा करते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागते, सगळ्यांचा स्वयंपाक बनवते, धुणं भांडी जी नाही ती कामं करते, गायींचं शेण उचलते, गायींच्या धारा करते.
आणि
काय सांगू तुम्हाला, का
मी हा झालं बोलून. मी हे सगळं गोष्टी करत होती पण आता करत नाही. आता मी 6ला उठते, 5:45ला ते 6ला. पहिल्या करत होती 4 वर्षापूर्वी, आता नाही करत.
जाऊ दे. मी एवढं सांगितली माहिती, त्याच्यावर सगळं पाणी टाकलं का तुला?
नाही, मला खोटं नकोय.
खोटं नको म्हणजे? अगं पण लोकांना काय माहिती तू काय करते आणि काय नाही.
नाही, जे आहे तेच आहे. लोकांना सगळं माहिती.
नाही ना?
माहित नसतं असं नसतं, अंदाज लावतात लोक.
हा.
अंदाज लावत असतात.
अंदाज लावते ती.
हम्म.
बरं, चला, जी काय असेल ते असेल. भेंडी चिरून घेऊ. आज भेंडीची भाजी आहे. आज आपण कुर्डवाडीला गेलतो, कुर्डवाडीवरनं भेंडी आणली, दोडका आणला. आणि आपलं भेंडी, घेवडा, मेथीची भाजी, शेपूची भाजी आणि काकडी, एवढ्या गोष्टी आणल्या त्या.
दोडका नाही हो, खोटं बोलला का? कुठे बोल. हा.
आता झालं एक महिन्याभरातच आपलं झालं, एक 8 ते 10 दिवसातच आपली घरची भेंडी आता येईल.
आता ही दुसरी भाजी आपल्या घरच्या भेंडीचीच म्हणा की.
कारण ही जी भेंडी दिसते तुम्हाला, ही आपल्या घरची भेंडी. हिला आज घ्यायचं आहे आपण भाजीमध्ये. चवदार अशी देशी भेंडी. तर मंडळी, सगळ्यांनी जेवायला जेवण चालू केलं आम्ही. भेंडीची भाजी मस्त झाली. तोंडी लावायला काकडी आहे, भुईमुगाच्या शेंगा आहेत. आपापल्या हाताने शेंग सोलायची आणि शेंगदाणा खायचा. मला लहानपणीपासूनच ही शेंगदाण्याची सवय लागलेली आहे. लय प्रयत्न केला पण सुटत नाही. 15-15 दिवस, 20-20 दिवस बंद करतो बरं का, परत खाऊ वाटतं. एकदा सवय लागली की सुटत नाही.
गरजायला लागले का?
बाहेर करताय लागलं.
हम्म.
पाऊस येतोय काही बाबा.
कडकड्याने कसला पाऊस पडला, आपल्यालाच नाही.
आपल्याला पाणी वाहण्यासारखा पाऊसच नाही अजून झाला.
हम्म. जिम जिम आहे नुसती.
उद्या सकाळी कुठली भाजी करणार आहे?
निवडून ठेवायची आता एखादी.
घेवडा बी आणलाय. घेवडा लय दिवस झालं खाल्लंच नाही आपण, का गं?
हम्म. करा हसतोय. तरी
काय असतोय?
बोलतच नाही मनातल्या गोष्टी.
हम्म?
म्हणत असून दादाला मला आवडत नाही त्या भाज्याच लय दिवस खाल्ल्या नाही, असं कसं काय म्हणतो दादा?
घेवडा चांगला आहे. सगळ्या भाज्या खायच्या बापू. भाज्या खायला कधी कंटाळा करायचा नाही. काय म्हणायचं तुला? हम्म? काकडी देऊ का?
त्याला म्हणायचं जे आवडतंय तीच खा.
थोडी थोडी.
मला नको.
नको.
हम्म.
हो, घ्या.
मस्त झाली पण भेंडीची भाजी.
मस्त झाले. आपल्या भेंड्या आल्याशिवाय मजा येत नाही.
का बरं?
चवीत फरक पडतो का?
हम्म.
आता पुढची भाजी हे आणलेली आहे ही सोडून भाजी आपल्या घरच्या देशी भेंड्यांची.
का येतोय आपलं सगळे
का भाजीपाला
हा भाजीपाला.
उगवायला चालू झालाय का? भेंडी आपल्या इकडं नाही पुढे एक सारा कसली आहे की भेंडी, हो त्याचीच भेंडी आहे ही, लगे ओळखाय येते पांढरी बघ, पिवळी भेंडी, ही हिरवी आहे ती पिवळी आहे. काल 2 भेंड्या गावल्या होत्या.
4 दिवसात आता भेंडीची भाजी चालू होती है ना,
4 दिवसातच होती आता.
तर हे भेंडी उडवून टाका आणलेली. उद्या सकाळ सकाळ आता मोटर चालू करू, ती लावलेली मिरचीला पाणी सोडू. चांगलं नाही,
पाऊस यायला लागला.
हम्म.
वार आहे,
नाही पाणी हे आहे ग हाय पाणी.
वार आहे, वार
बारीक झिमझिम चालू झाली अहो.
नाही. बघ बरं बापू, बरं खा, काय गरज नाही, बस.
जेवू द्या, जेवू द्या जाऊ. पाऊस यायला लागला, गरजायला लागले.
हा जाऊ दे.
झिमझिम पडले तर पाणी तर ओतलंय की आपण त्यांना.